सध्याच्या राजकीय परिस्थितीवर चित्रपट बनवणार, महेश मांजरेकरांचं वक्तव्य. शिवसेना मनसेबाबत केलं भाष्य. प्रसिद्ध मराठी आणि हिंदी चित्रपट दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी आज अठ्ठावीस मार्च दादरच्या मुंबई छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे आयोजित शिवजयंतीच्या कार्यक्रमाला भेट दिली. आज देशभरात तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जात आहे. या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दादरच्या शिवाजी महाराज पार्कवर वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमांना मांजरेकर यांनी देखील हजेरी लावली आहे. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी देखील चर्चा केली. मांजरेकर म्हणाले, सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आपण नक्कीच एखादा चित्रपट काढू. महेश मांजरेकर यांनी यावेळी राजकीय प्रश्न विचारण्यात आले, परंतु ते म्हणाले की मी राजकारणासाठी नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त इथं आलोय. तसंच मी माझ्या मित्रासाठी इथे आलेलो आहे. मांजरेकर यांना त्यावेळी विचारण्यात आलं की तुम्ही अनेक वास्तवदर्शी चित्रपट काढलेले आहेत, त्यामुळे सध्याच्या राजकीय परिस्थितीवर तुमचं काय मत आहे? यावर महेश मांजरेकर म्हणाले, सध्याच्या राजकीय परिस्थितीवर आपण नक्कीच एखादा चित्रपट काढू.
आता सध्याच्या राजकीय परिस्थिती बघता काय वाटतं, एक सर्वसामान्य नागरिक?
तर राजकारणासाठी आलेलो नाही मी इथे, मी शिवजयंतीसाठी आलोय आणि मी माझ्या अ, अ, काय म्हणतात माझ्या मित्रासाठी आलोय. त्यामुळे अ, आणि हा फक्त शिवाजी महाराजांसाठी आलोय मी.
प्रत्येक वास्तवदर्शी गोष्टीला धरून तुम्ही सिनेमा बनवता, तर सध्याच्या महाराष्ट्राच्या परिस्थितीला बघून असा कुठला विषय सुचतो का?
आपण करूया सिनेमा,
<laughs>
नक्की करूया.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.